मगाशीच भांडणं केली ना मी, फक्त ते दोन तीन चापटी वाजवते आणि तिला नीट करते. ब्लॅक अँड गोल्डन कलर आलेला आहे. आणि काय बनवलं ते?
खूपच चालू.
आपली कोटिंग करून झालेली आहे आणि आता याच्यात आपण मसाला भरायचा आपल्याला. मधीतून दोन भाग कापून घेऊ. मित्रांनो, तर आता बायको बनवत आहे अंडा मसाला फ्राय, म्हणजे बॉईल अंडा घेऊन त्याच्यात मध्ये मसाला टाकणार. मसाला म्हणजे वाटोला, वाटोला नाही म्हणजे वाटला बोलतो ना आपण गावठी भाषेत. आणि तो टाकून कोणती रेसिपी आहे ते आता बघूया आपण. तर मला पण माहिती नाही, पहिल्यांदाच बघताय मी. आणि मगाशीच भांडणं केली ना मी, बघते ते दोन तीन चापटी वाजवते आणि तिला नीट करते. काय का खबर बघू. अयो हसते हा, हसले हसले. आणि अंडी घेतली. सगळ्यात पहिले अंडी बॉईल करायला टाकली. आता अंडी बॉईल करून घेऊ आणि नंतर मग पुढची रेसिपी दाखवते तुम्हाला अंडी बॉईल झाल्यावर. आता सुका खोबरा आहे तो भुजून घेऊ आपण. अंडी बॉईल करून घेतली. वाटण तयार करायला लसूण घेतलाय तो बारीक तोडून आणि मिरच्या, सुका खोबरा भुजून घेतला आणि कोथिंबीर घेतली. त्याचा वाटला करायचा आपल्याला, वाटोला वाटण करायचं आहे, वाटण. तर सगळ्यांचं वाटण करून घेऊ आपण मिक्सरमध्ये. आता मिक्सरला लावून घेऊ आपण. बारीक वाटण झालेलं आहे, असं वाटून घ्यायचं. आणि आता सर्व अंडे उकरून घेतले. आता मधीतून दोन भाग कापून घेऊ. सर्व असे सर्व अंडे दोन दोन भागात कापून घ्यायचे. पट दे दनादन. सगळे अंडे कटिंग करून घेतले. आता याच्यात आपण मसाला भरायचा आपल्याला. प्लेटमध्ये वाटण घेऊ. त्याच्यामध्ये आता आता थोडं मीठ टाकून घेऊ, थोडक्यात गरम मसाला टाकून घेऊ, हळद, मसाला, लाल मसाला मिक्सिंग करून घेऊ मसाला, जेणेकरून सगळा एकदम परफेक्ट झाला पाहिजे. आणि नंतर आपण अंड्याला कोटिंग करू त्याची मसाल्याची आणि खायला एकदम एक नंबर लागते. एकदा तरी ट्राय करा असा मसाला, बॉईल मसाला अंडा तवले. आणि आता तेल टाकू थोडा. नंतर आपण आता एक एक बॉईल अंडा घेऊन त्याच्यावरती मस्त कोटिंग करू. समोरच करायच्या, मागं नाही. परफेक्ट भरून घेऊ त्याच्यामध्ये. आणि आता सगळे आपली कोटिंग करून झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकू. आणि आपल्याला 10 ते 15 मिनटं आणि जास्त मसाला शिजेपर्यंत म्हणजे 10 मिनटंपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. 10 मिनटं झाला, 5 मिनटं कोटिंग या साईडची आणि त्या साईडची पलटी मारून शिजवायचा आहे. एक साईड शिजली की दुसरी साईड शिजवायची आपल्याला 5-5 मिनटं आणि 10 मिनटात आपला रेडी होऊन जाते. आणि ही रेसिपी एकदम खायला मजा येते ना, का बोलूच नका. लो फ्लेमवर आपल्याला ठेवायचं, म्हणजे गॅस कमीवर ठेवायचा. आपल्याला 10 मिनटंपर्यंत शिजवायचा. एक साईड 5 मिनटं, दुसरी साईड 5 मिनटं आणि आपली रेसिपी तयार होणार आहे. ही 10 मिनटात तयार होणार आहे. एक साईड शिजलेली आहे, आता दुसरी साईड पालटी करून घेऊ आणि दुसरी साईड शिजवून घेवायची. आणि मसाल्याचा मस्त बघा कलर आला एकदम ब्लॅक अँड गोल्ड.
आता एक साईड परत 5 मिनिटं शिजवायची आणि आपली रेसिपी तयार. घे दनादन मस्तपैकी भाकरी आणि राईस खा बस दबाके. आता एक साईड आहे ना, 5 मिनिटं शिजवून घेऊ आपण. आपली रेसिपी तयार आहे. दुसऱ्या साईडला बनवलाय, काय बनवलं ते?
कुपाचा कालवण.
कुपाचा कालवण, कुपाच्या खाणक्या बघा. कुपा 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 म्हणजे एक चॉकलेट मासली आहे आणि सर्वात जास्त खाणारी मासली हीच आहे आणि आम्हाला जाम आवडते. आणि आपली रेसिपी तयार झालेली आहे बघा, एकदम मस्तपैकी ब्लॅक अँड गोल्डन कलर आलेला आहे. आणि नक्कीच मित्रांनो ट्राय करा. तर आता झालेली आहे रेसिपी तयार. शॉर्टकट, कमी खर्चात आणि भारी. आता घेऊ आम्ही जेवायला आणि नक्कीच रेसिपी तुम्ही ट्राय करा. आणि तोपर्यंत तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.